अब की बार किसान सरकार अशा घोषणा देत तेलंगणाचे मुख्यमंत्री आणि भारत राष्ट्र समितीचे अध्यक्ष के चंद्रशेखर राव यांचं गुलाबी वादळ आता महाराष्ट्रात धडकले. केसीआर यांनी नांदेड मार्गे महाराष्ट्रात प्रवेश केलाय. केसीआर यांच्या गेल्या तीन महिन्यात तीन जंगी सभा मराठवाड्यात झाल्यात. केसीआर यांना देशाचं नेतृत्व करायचंय हे आता लपून राहिलेलं नाही. पण केसीआर यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात मराठवाड्यातूनच का केली? केसीआर आणि मराठवाडा हे कनेक्शन नेमकं काय आहे हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया. त्यापूर्वी केसीआर आक्रमक का झाले ते पाहूया. केसीआर यांच्या पक्षाचं पूर्वीचं नाव तेलंगणा राष्ट्र समिती असं होतं, पण गेल्या वर्षी त्यांनी पक्षाचं नाव बदलून भारत राष्ट्र समिती असं केलंय. तेलंगणामध्ये आतापर्यंत काँग्रेस हा विरोधी पक्ष होता, पण तिथे आता भाजपने पाय रोवलेत. त्यामुळे केसीआर आक्रमकपणे राष्ट्रीय पातळीवर तिसरा पर्याय वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. केसीआर यांचं मराठवाड्यावर लक्ष का? केसीआर यांनी मराठवाड्यावर विशेष लक्ष केंद्रित केलं. याबाबत ज्येष्ठ पत्रकार शेषराव पठाडे म्हणतात, मराठवाड्यावर अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या पक्षांचं लक्ष आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईनंतर मराठवाड्यावर लक्ष केंद्रित केलं होतं. त्यात ठाकरे यांना यश आलं. आज शिंदे गट आणि ठाकरे गट यांची मराठवाड्यात मोठी ताकद आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, दुष्काळ, पाण्याचा प्रश्न आणि बेरोजगारी हे मराठवाड्यातील महत्त्वाच्या समस्या आहेत. केसीआर यांनी याच लोकभावनेच्या प्रश्नांना हात घातलाय, त्यामुळेच त्यांच्या सभेला मोठा प्रतिसाद देखील मिळत आहे. मराठवाड्यातील अंकगणित काय म्हणतात ते पाहूया. मराठवाड्यामध्ये सेहेचाळीस विधानसभा मतदारसंघ आहेत आणि आठ लोकसभेच्या जागा आहेत. मतदारांची संख्या जवळपास एक कोटी पंचेचाळीस लाख इतकी आहे. त्यात मुस्लिम आणि दलित मतांची संख्या मराठवाड्यात जास्त आहे. काँग्रेसपासून दुरावलेला आणि भाजपवर नाराज असलेल्या वर्गाला आपल्याकडे खेचण्याचा केसीआर यांचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे केसीआर यांना महाराष्ट्राच्या राजकारणात प्रवेश करण्यासाठी मराठवाडा हे योग्य जागा असल्याचं वाटतं. यामुळे केसीआर यांना महाराष्ट्राच्या राजकारणात प्रवेश करण्यासाठी मराठवाड्याची राजकीय जमीन सुपीक असल्याचं पठाडे यांचं म्हणणं आहे. केसीआर यांच्यामुळे मराठवाड्याचं राजकारण नेमकं कसं राहील ते पाहूया. याबाबत ज्येष्ठ पत्रकार प्रमोद माने म्हणतात, तीन महिन्यात केसीआर यांच्या तीन मोठ्या सभा झाल्यात. त्यात लोह्याचे माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे, अण्णासाहेब माने, माजी आमदार हर्षवर्धन जाधव, कादिर मौलाना हे बी आर एस मध्ये गेलेत. या नेत्यांच्या ताकदीचा केसीआर यांना नक्कीच फायदा होईल. तसेच काही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते देखील केसीआर यांच्याबरोबर जाण्याची शक्यता आहे. मुळात केसीआर यांचा पक्ष धर्मनिरपेक्ष पक्ष म्हटला जातो, त्यामुळे मुस्लिम आणि दलित मतं त्यांच्याकडे आकर्षित होऊ शकतात. तसेच मराठवाड्यात तेलुगू भाषिकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. केसीआर यांना आपल्या पक्षाला राष्ट्रीय दर्जा मिळवायचा आहे, त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रात पक्ष वाढवण्यावर जोर दिलाय. मराठवाड्यानंतर भविष्यात तेलुगू भाषिकांना आकर्षित करण्यासाठी केसीआर सोलापुरात आपला जोर लावू शकतात.
kcr यांचा राजकीय फटका कोणाला? kcr यांचा राजकीय फटका हा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या महाविकास आघाडीला बसू शकतो. तसाच वंचित बहुजन आघाडी आणि एम I am या पक्षाला देखील बसू शकतो असं ज्येष्ठ पत्रकार माने म्हणतात. मागील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत वंचित आणि एम I एमच्या युतीने मराठवाड्यात भरघोस मतं मिळवली होती. त्याचा फटका काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बसला होता. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत एम I एमने प्रवेश केला होता. तसेच इम्तियाज जलील हे छत्रपती संभाजीनगरमधून खासदार झाले होते. मागील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत वंचित आणि एम I एमच्या युतीने मराठवाड्यात भरघोस मतं मिळवली होती. त्याचा फटका काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बसला होता. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत एम I एमने प्रवेश केला होता, तर इम्तियाज जलील हे खासदार म्हणून निवडून आले होते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीवर भाजपाची बी टीम असल्याचा आरोप त्या काळी झाला होता. kcr यांच्या पक्षाने जर ताकद लावली तर अशीच परिस्थिती पुन्हा महाराष्ट्रात होऊ शकते आणि महाविकास आघाडीला त्याचा फटका बसू शकतो. भविष्यात kcr यांना महाराष्ट्रातील जनता स्वीकारेल का? kcr आता महाराष्ट्रात एक वेगळा राजकीय पर्याय ठरतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी लेट्सअपच्या वेबसाईटला भेट द्या.